shivsena पक्षाच्या जनुकात म्हणजे मूळ जेनेटिक्समध्येच कोर हिंदुत्व आयडिओलॉजी आहे. एकोणावीसशे नव्वदच्या दशकामध्ये जर आपण पाहिलं असेल तर मुंबई, ठाणे याच्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना तेव्हाच्या औरंगाबादला sambhajinagar असं नामकरण त्या ठिकाणी केलं होतं आणि खऱ्या अर्थानं त्यावेळेसच्या औरंगाबादला शिवसेनेचा बालेकिल्ला म्हटलं होतं. मागच्या काही दशकांमध्ये नक्कीच शिवसेनेनं संभाजीनगरमध्ये घोडदौड केली आणि अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये खासदार असो, आमदारकी असो किंवा पंचवीस वर्षापेक्षा सुद्धा जास्त काळासाठी महानगरपालिकेवर सत्ता ही शिवसेनेनं भाजपच्या मदतीनं त्या ठिकाणी राबवली होती. पण मागच्या काही वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर नक्कीच शिवसेनेची मोठ्या प्रमाणावर वाताहात sambhajinagar जिल्ह्यामध्ये झालेली आपल्याला स्पष्टपणे दिसतेय. याचं सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे कोर हिंदुत्व आयडिओलॉजी पासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गट हा दूर जाताना आपल्याला दिसतोय. मागच्या काही वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारची गणती त्या ठिकाणी आपल्या समोर आली आणि त्यातलाच एक महत्त्वाचा प्रकार म्हणजे shivsena उबाठा गट हा काँग्रेस त्याचबरोबर एनसीपी शरदचंद्र पवार यांच्यासोबत गेला आणि महाविकास आघाडीमध्ये जाऊन आपल्याला शिवसेनेची जी मूळ मतं आहेत ती तर मिळतीलच मिळतील, पण त्याच्या सोबतीला अल्पसंख्याकांची मुख्यतः मुस्लिम जनतेची सुद्धा मोठ्या प्रमाणावर मतं आपल्याला मिळतील या कॅल्क्युलेशननं shivsena उबाठा गट त्या ठिकाणी गेला. पण त्यांचं हे कॅल्क्युलेशन पूर्णतः अपयशी ठरलं आणि म्हणूनच लोकसभेमध्ये त्याचबरोबर विधानसभेमध्ये sambhajinagar जिल्ह्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावर अपयशाला shivsena उबाठा गटाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं. तुम्हाला जर आठवत असेल तर शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे आपल्या भाषणाची सुरुवातच त्या ठिकाणी करायचे की माझ्यासमोर बसलेल्या तमाम हिंदू भगिनींनो, मातांनो आणि बंधूंनो. पण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं जर भाषण आपण त्या ठिकाणी पाहत असू तर कुठेतरी अल्पसंख्याकांचं लांगुल चालन करण्यासाठी काँग्रेस किंवा शरदचंद्र पवार एनसीपी गट हा कुठेतरी जो आहे कॉम्प्रोमाइज होऊ नये यासाठी अशा प्रकारची भाषा वापरताना ते दिसत नाहीत. म्हणजे सरळ सरळ कोर हिंदुत्व आयडिओलॉजी पासून मोठ्या प्रमाणावर shivsena उबाठा गट हा बाजूला गेलेला आहे. दुसरं महत्वाचं कारण ज्यामुळे संभाजीनगरमध्ये या shivsena उबाठा गटाची पिछेहाट झाली ते म्हणजे नेतृत्वामधला संघर्ष. लोकल नेतृत्वामध्ये एका बाजूला chandrakantkhai आणि त्यांच्याशी समर्थित त्यांच्याशी संबंधित समर्थक, तर दुसऱ्या बाजूला अंबादास दानवे आणि त्यांच्याशी संबंधित समर्थक असे दोन गट आपल्याला स्पष्टपणे झालेले दिसतात. मागच्या कित्येक वर्षांपासून chandrakantkhai हे ज्यावेळेस पराभूत होतात त्यावेळेस अंबादास दानवे यांनी आमच्यासाठी प्रचार केला नाही किंवा त्यांचीच फूस होती म्हणून माझा पराभव झाला असा स्पष्टपणे आरोप तो वेळोवेळी करत आलेले आहेत. तर दुसऱ्या बाजूला आत्ताच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा अंबादास दानवे यांनी सिल्लोडमधले बनकर असो किंवा परदेशी असो किंवा औरंगाबाद पश्चिम मधून राजू शिंदे असो यांना उमेदवारी देण्यामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली होती आणि या तिघांच्याही प्रचारामध्ये चंद्रकांत खैरे आपल्याला कुठेही दिसले नाही आणि याचा सुद्धा काही अंशी परिणाम हा यांच्या पराभवाचं विश्लेषण करताना आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी लक्षात घ्यावा लागेल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चंद्रकांत खैरे हे shivsena उबाठा गटाचे संभाजीनगरमधलं एक महत्त्वाचं नेतृत्व. ते यासाठी कारण चार वेळेस लगातार खासदारकी, दोन वेळेस आमदारकी आणि त्याचबरोबर राज्य सरकारमध्ये मंत्री अशा प्रकारची त्यांची पत होती. आणि खऱ्या अर्थानं ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये संधी त्या ठिकाणी दिली जाते त्यावेळेस नक्कीच संभाजीनगरचं जे पोटेन्शियल आहे, त्याच्यामध्ये जी क्षमता आहे विकासाची, त्या क्षमतेला एका उंचीवर नेऊन ठेवण्याची अपेक्षा हा नक्कीच सामान्य संभाजीनगरकर त्या ठिकाणी करत होता. पण दुर्दैवानं जेवढं पोटेन्शियल आहे त्या पोटेन्शियल पर्यंत डेव्हलपमेंटला न घेऊन जाण्यामध्ये सुद्धा चंद्रकांत खैरे यांचं अपयशी नेतृत्व आहे असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये. आणि हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण ठरलं संभाजीनगरमध्ये आज सुद्धा विकासाशी संबंधित जे वेगवेगळे प्रश्न आहेत ते जर प्रश्न सोडवणूक त्याची झाली नसेल तर त्यामागे चंद्रकांत खैरे यांचं अपयशी नेतृत्व असं जर म्हटलं आणि त्याचाच परिणाम म्हणजे कुठेतरी उबाठा गटाला आलेलं अपयश असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकांनंतर आणि त्यातल्या त्यात मागच्या अडीच वर्षांमध्ये बरेच जे आहेत स्थित्यंतर त्या ठिकाणी झाली आणि एकेकाळी शिवसेनेचे जे आहे संभाजीनगरमध्ये सगळेच्या सगळे असणारे जे आमदार होते त्या एकूण आमदारांपैकी सर्वच्या सर्वच जे आहे ते शिंदे गटाकडे त्या ठिकाणी गेले, एक्सेप्ट त्यातला अपवाद जो होता तो फक्त एक आमदार. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुका झाल्यानंतर तो एक आमदार सुद्धा आज गेला आणि आज घडीला shivsena उभ-, उबाठा यांच्या हाती एक मोठा भोपळा, आमदाराच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं जर आपण संभाजीनगरची गोष्ट करत असू तर त्या अँगल आपल्याला पाहायला मिळतं. आणि एवढंच नाही तर खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा चंद्रकांत खैरे यांचा दारुण पराभव झाला. दारुण हा शब्द मी यासाठी वापरतोय कारण तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये हार जीत त्या ठिकाणी होत असते, पण या ठिकाणी संदीपान भुमरे हे पहिल्या क्रमांकावर राहिले, नंबर दोनच्या क्रमांकावर इम्तियाज जलील राहिले आणि नंबर तीनच्या क्रमांकावर चंद्रकांत खैरे त्या ठिकाणी राहिले. म्हणजेच खासदारकीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर अपयश, त्याचबरोबर विधानसभेमध्ये सुद्धा मोठं अपयश त्या ठिकाणी राहिलं. सर्वात महत्त्वाचा आणि आपल्याला अत्यंत महत्त्वाची बाब जी आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल की मागच्या काही काळामध्ये शिंदे सेनेकडे सत्ता होती, त्याचबरोबर या निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर पैशाचा वापर त्या ठिकाणी केला गेला आणि वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांच्या माध्यमातून एक पॉझिटिव्ह नॅरेटिव्ह सामान्य जनतेच्या मनामध्ये निर्माण करण्यामध्ये हे सरकार त्या ठिकाणी यशस्वी झालं. आणि याच्या पुढे कुठेही shivsena उबाठा गटाचा टिकाव न लागल्यामुळेच खऱ्या अर्थानं shivsena उबाठा गटाचं संभाजीनगरमध्ये पानिपत झालं असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही.